दाढीवाल्यानं आपल्याले एवढं आप लुटलं एवढं लुटलं का या दहा वर्षात नुसते अच्छे दिनाचे स्वप्न आपल्याला दाखवले तुमचं ठेवते बार त्या बापाचा पट्टा नाही चालला आम्हाला नाही पाहिजे ना असे अच्छे दिन आम्हाला आमचे बुरे दिन दोन हजार चौदाचे चे वापस पाहिजे विचार मंचावर उपस्थित असणारे आदरणीय पवारसाहेब आमदार संजयदादा जगताप खासदार माननीय सुप्रियाताई रोहितदादा पवार महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि सर्व इथं उपस्थित असणारे नागरिक आणि मतदार बंधूं मी पहिल्यांदाच साहेबांच्या सोबत स्टेजवर पहिल्यांदाच मी बोलत आहे सध्या विषय दाढीवाल्याचा आहे आणि ह्या दाढीवाल्यानं आपल्याला एवढं आप लुटलं एवढं लुटलं का या दहा वर्षात नुसते अच्छे दिनाचे स्वप्न आपल्याला दाखवले आणि या मोदी सरकारनं उद्योगपत्याचं मागच्या दहा वर्षात दहा लाख चौतीस हजार करोड रुपयाचं कर्ज माफ केलं पण शेतकऱ्याचं दीड लाख करोड कर्ज माफ कराले हे पैसे नाही आहे म्हणते दाढीवालं म्हणून या दाढीवाल्याने त्याची जागा दाखवायला पाहिजे दोन हजार नऊले काँग्रेसचं सरकार होतं तेव्हा मान्य साहेब कृषी मंत्री होते तेव्हा या भारतातल्या संपूर्ण शेतकऱ्याची सत्तर हजार करोड रुपयाची कर्जमाफी मान्य शरद पवार साहेबांच्या कृषी मंत्री असताना आणि मनमोहन सिंग पंतप्रधान असताना केली तुम्ही विचार करा यायना आपल्याला एवढं लुटलं जी का यायना पीची बॅग पाचशे अडोतीस ची, ची तेराशे पन्नास वर नेऊन ठेवली यायना अच्छे दिनचे स्वप्न दाखवू दाखवू आपल्याले पेट्रोल सदुसष्ट रुपयाचं पेट्रोल एकशे सोया रुपये नेलं झोपकानं इलेक्शनचं वर्ष आहे तर झोपकानं नाव कमी केले आणि चोट्ट म्हणते कमी केली म्हणजे किती बदमाश आहे हे तुम्ही लक्षात घ्या डिझेलचे भाव वाढले शेतकरी शेतीचा लागत खर्च वाढला सातशे रुपये नागटीचा रेट होता चौदाशे रुपये झाला डिझेलचे भाव डबल झाले तर साधे साधे सोपे सोपे प्रश्न आहे सिलेंडरचे भाव चारशे तीसचे अकराशे तीस दिले आणि इलेक्शनचं वर्ष आहे तर झोपताना दोनशे कमी केले असे अच्छे दिन जर तुम्हाला वाटत असन जर तुम्हाला अजून शेकून घ्यायचे असेल दहा वर्ष पाच वर्ष तर तुम्ही त्याला मतदान करजान जर शेकून घ्यायचे नसेल तर या मतदारसंघात सुप्रियाताई सुळे पुन्हा खासदार झाल्या पाहिजे आणि आप आपल्याले तुतारी या चिन्हासमोरचं बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी विजयी करायचा आहे आणि या मोदी सरकारनं महाराष्ट्राचं नुसतं नुकसान केलं आता तुम्ही पाहिलं असाल दीड लाख करोड एक लाख शहात्तर हजार करोड रुपयाचा वेदांता फॉक्सकॉनचा सेमी कंडक्टरचा प्रोजेक्ट गुजरातने नेला आमच्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा कांदा निर्यात नाही करत म्हणते स्ते आमचं पोट स्टेटस ठेवते अप की बार चार सो पार आबे लेखा त्या बापाचा कांद्याचा पट्टा पार नाही चालला आणि तू अफ की बार चारशो पार नारा लावून राहिला अरे सत्य परिस्थिती आहे आमच्या तिकडं सोयाबीन चार हजार पार नाही चाललं हे पोटर स्टेटस ठेवते अफ की बार चार सो पार आणि हे सरकार शेतकऱ्याच्या हिताचं नाही गोरगरिबाच्या हिताचं नाही तीस किलोच्या कट्ट्यावर पाच टक्के जीएसटी लावली आहे ना आणि तीस किलो तुरीच्या दहीचा कट्टा घ्या तांदूळ्याचा कट्टा घ्या पाच टक्के जीएसटी आहे आपण सर्वसामान्य लोक तीस किलोचा कट्टा घेतो बरं झालं व्यापारी हुशार आहे त्यानं कट्टा पंचवीस किलोचा केला म्हणून जर तुम्हाला ठीक आहे जर तुम्हाला आम्हाला नाही पाहिजे ना असे अच्छे दिन आम्हाला आमचे बुरे दिन दोन हजार चौदाचे वापस पाहिजे म्हणून अग्निवीर नावाची परीक्षा आणली पहिला देशाचा पंतप्रधान आहे का ज्यानं लग्नाच्या वयात एकोणीसाव्या वर्षी आमचं पोरग आर्मीत भरती होईल आणि तेविसाव्या वर्षी रिटायर्ड होईल लग्नाच्या वयात आमच्या देशाचा पंतप्रधान आमच्या पोट्याले बेरोजगार करत आहे किती खतरनाक आहे म्हणजे न शिकलेले पंतप्रधान केल्यावर असं होती अशा विषयात डिग्री स्वतः पंतप्रधान म्हणते का डिग्री ठीक आहे मी शिकलो नाही मग फकीर होोलाले की आम्हालाही फकीरिकड आमच्या घरात झोळी टाक नाही का म्हणून आम्हाला फकीर नाही वाचाय आम्हाला सर्वसामान्य म्हणून या देशाची जनता म्हणून आम्हाला न्याय द्यायचा आहे या देशाचं संविधान वाचवायचं आहे कष्टकरी मायबापाले न्याय द्यायचा आहे या देशातील बेरोजगार पुरायला रोजगार द्यायचे आहे म्हणून दोनशे त्र्याहत्तर प्लस चा आपला आकडा इंडिया आघाडीचा असला पाहिजे म्हणून आपल्याला सुप्रिया ताईला जिंकून आणायचा आहे आणि एक उमेदवार आपला जिंकून आणून दोनशे त्र्याहत्तर प्लसचा आकडा आपल्याला बनवायचा आहे म्हणून येणाऱ्या निवडणुकीत एवढं लक्षात ठेवा का आमच्या इथून वादं सुद्धा नेले आमच्या गडचिरोलीची हत्ती नेले जी त्या मुख्या नाही का मुक्या मुक्या मुख्या नाही माहीत का तुम्ही मुक्या मुक्या अन्या मुख्या अन्याले वे ओळखता का तुम्ही त्या मुख्या अन्याच्या पोट्याले वाघ वाघ आवडलेत औरंगाबादचे वाघ नेले आमच्या इच्छे हत्ती नेले ते ढेमचं पोटा आहे त्याचं मुक्याचं त्याचं लग्न होतं आता तर म्हणजे या महाराष्ट्रात तुम्हाला सांगतो कांदा दोन हजार मेट्रिक टन पांढरा कांदा गुजरातच्या मान्यता दिली पण महाराष्ट्रातल्या अजिबात मान्यता दिली नाही म्हणून महाराष्ट्रात कांद्याचे भाव पडू नये म्हणून या शेतकरी माय बापाला न्याय भेटला पाहिजे आमच्या पोराला न्याय भेटला पाहिजे म्हणून येणाऱ्या निवडणुकीत आता ठीक आहे जे सात तारखेला इलेक्शन आहे ठीक आहे या सात तारखेला आपल्याला प्रचंड बहुमतानं सुप्रियाताई सुये यांना ठीक आहे तुतारी या चिन्हा समोरचं बटन दाबून विजय करायचा आहे आणि आप आपली लोकशाही देशाची भक्काम करायची आहे मला इथे बोलण्यासाठी वेळ दिला त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र महाराष्ट्रातील बातम्यांसाठी राहा टाइम्स टुडे महाराष्ट्रात शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन करा